नमस्कार, माझे नाव अक्षदा संकेश पै. आज मी तुम्हाला कालभैरवाष्टक यांची दंतकथा ऐकवणार आहे. एके दिवशी भगवान ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यात आपल्या तिघांपैकी सर्वात श्रेष्ठ कोण याबाबत चर्चा सुरू होती. त्यांचा हा वाद मिटवण्यासाठी सर्व देवांची सभा बोलवण्यात आली. यानंतर सभेत त्रिदेवांपैकी सर्वात श्रेष्ठ कोण यावर चर्चा सुरू झाली. चर्चा सुरू झाल्यानंतर देवतांनी दिलेल्या निष्कर्षाबाबत भगवान विष्णू व शिव सहमत होते, परंतु भगवान ब्रह्मदेव यांना हा निष्कर्ष अमान्य होता. तसेच त्यांनी भगवान महादेव यांना अपमानित सुद्धा केले. भगवान ब्रह्मदेव यांनी केलेल्या अपमानाच्या रागाच्या भरात भगवान महादेव यांनी विशाल महाकाय रूप धारण केले. शरीर पूर्णतः काळ्या कोळशाप्रमाणे काळभोर होते, तर डोळे जणू अगदी आगीसारखे लाल भडक दिसत होते. त्यांचे ते रूप पाहून सर्व देवगण थरथर कापू लागले. भगवान शंकर यांनी आपण धारण केलेल्या कालभैरव रूप घेऊन या भूलोकात वावरू लागले. कारण ब्रह्मादेव कारण ब्रह्मदेवाचे एक शिर कापल्याचे त्यांना पाप लागले होते. या पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी ते वाराणसी येथे आले आणि त्यांना पापापासून मुक्ती मिळाली. अशा प्रकारे भगवान शंकर यांच्या कालभैरव या अवताराबाबत पौराणिक कथा प्रसिद्ध आहे.